ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
जिल्हा बँक अध्यक्ष मनिष दळवी यांनी वेंगुर्ले आडेली जिल्हा परिषद मतदारसंघात भरलेला आपला उमेदवारी अर्ज अचानक मागे घेतल्यानं जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान तब्बल चोवीस तासानंतर मनिष दळवी यांनी कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या सभेत उपस्थित राहत आपली भूमिका स्पष्ट केली. तसंच आठ फेब्रुवारीला या सर्व घडामोडींबाबत नावासकट उत्तर देईन असंही ते म्हणाले. पाहूयात काय म्हणाले मनिष दळवी.
खरं तर काल तीन वाजल्यापासनं, म्हणजे अडीच वाजल्या दोन तीस पासून, मला वाटतं शेवटचा कॉल मी दोन तीसला केला होता. दोन तीस पासून आतापर्यंत माझा फोन, म्हणजे दोन्ही फोन पूर्णतः बंद आहेत. फक्त आज सकाळी मी एकदा मला वाटतं पाच मिनिटासाठी माझा फोन चालू केला होता. माझ्या आडेली मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना एक विश्वास देण्यासाठी त्यांना एकच मेसेज केला होता की मी तुमच्या बरोबर आहे. उद्या सकाळपासून आपण या मतदारसंघामध्ये कामाला लागू आणि या मतदारसंघातले तीनच्या तीनही उमेदवार हे महायुतीचे उमेदवार म्हणून आपण निवडून आणू आणि याच्यासाठी, कारण तुमचा सगळ्यांचा विजय हा माझा विजय असेल अशा मानणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी मी एक आहे. खरं तर सुरुवातीच्या काळापासून राजकारणामध्ये काम करत असताना काँग्रेसच्या जडणघडणीतून काम सुरू केलं. आदरणीय राणेसाहेब ज्यावेळी दोन हजार पाच मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले आणि त्याच्यानंतर राणेसाहेबांबरोबर काम सुरू झालं आणि दोन हजार अकरा पासनं आता आतापर्यंत मागची जवळजवळ पंधरा सोळा वर्ष आदरणीय राणेसाहेबांबरोबर, आदरणीय नितेश राणे साहेबांच्या सोबत किंवा निलेशजी राणे यांच्या सोबत सातत्याने या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये काम करत राहिलो आहे. आणि म्हणून राणे साहेबांचे माझ्यावर एक वेगळे उपकार आहेत, वेगळा प्रभाव आहे. राणे साहेबांनी सांगितलं की हे सगळी एखादी गोष्ट सोड आणि आता तू घरी बस, तर जिल्हा परिषद उमेदवारी सोडाच, परंतु त्याच्याही पेक्षा जरी खूप मोठी पदं जरी असली तरी माझ्यासाठी ती राणे साहेबांपेक्षा मोठी नाही. आणि म्हणून जेव्हा एखादी भूमिका घ्यावी लागते तेव्हा ते करत असताना माझा त्याच्यामध्ये काय फायदा आहे, माझा त्याच्यामध्ये काय तोटा आहे हे बघण्यापेक्षा माझ्या नेत्याची मान उंचावली केली पाहिजे, माझ्या नेत्याची मान ही कायम ताठ राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी माझं योगदान असलं पाहिजे, अशा विचाराचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. या निवडणुकांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले कार्यकर्ते, आपले सहकारी त्या ठिकाणी सभागृहात जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतं आणि तसाच काहीसा प्रयत्न या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्या सगळ्या दोन्ही बाजूच्या पक्षांच्या, तिन्ही बाजूच्या पक्षांचा प्रयत्न चाललेला होता. परंतु युती केल्यानंतर खरं तर काही जणांवर अन्याय होतो, काही जणांना थांबावं लागतं. प्रत्येकाने एक स्वप्न बघितलेलं असतं की मला सुद्धा या सभागृहात जायचं आहे, आज आरक्षण माझ्यासाठी पडलेलं आहे, उद्या ते परत आरक्षण पडणार नाही, परत मला पुढची पंधरा वर्ष थांबावं लागेल. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या पद्धतीने जो जो इच्छुक कार्यकर्ता आहे, जो जो इच्छुक उमेदवार आहे, तो आपापल्या पद्धतीने आपल्या नेतृत्वावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी तो सांगत असतो की मला आत्ताच्याच वेळी संधी द्या, ही माझी शेवटची निवडणूक आहे. त्यामध्ये महायुती होत असताना आम्हाला ज्यावेळी जागा वाटपाचा प्रश्न आला त्यावेळी अनेक समस्या समोर आल्या की कुठे न्याय द्यावा, कुठे न्याय देऊ नये. आणि मग या सगळ्यामध्ये जेव्हा तुळस मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे राहावा अशा प्रकारची मी भूमिका घेतली. खरं तर त्यावेळी त्याच्या अगोदरच्या टप्प्यामध्ये पूर्वीच्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी शिवसेना पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेला होता आणि मग अशा परिस्थितीमध्ये तो मतदारसंघ शिवसेना पक्षालाच मिळावा याच्यासाठी माननीय राणे साहेबांच्या समोर दोन्ही पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते मंडळी, त्या ठिकाणी मंत्री दोन्ही पक्षाचे होते, दोन्ही पक्षाचे आमदार होते, दोन्ही खासदार होते, खासदार म्हणून राणे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या आतल्या बैठकीमध्ये ही सगळी चर्चा झाली आणि त्यावेळी सुद्धा मी तो विषय लावून धरला आणि खरं तर तेव्हा तुळस जिल्हा परिषद मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे आला सुद्धा. आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू पुढच्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करत करत जेव्हा आम्ही दोडामार्गच्या माटणे मतदारसंघापर्यंत पोहोचलो तेव्हा एकूण मतदार संघांची संख्या जुळता जुळेना आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणीतरी माघार घेतली पाहिजे होती. एकतर शिवसेना पक्षाने घेतली पाहिजे, एकतर भारतीय जनता पार्टीने घेतली पाहिजे, अशा प्रकारची वेळ आली आणि सकाळी अकरा वाजल्यापासून चाललेली चर्चा ही संध्याकाळी साडेपाच सहाच्या पर्यंत सुद्धा सुटत नव्हती. आणि त्यावेळी एक भूमिका मी घेतलेली होती आणि मला वाटतं वालावलकर जी त्याच्यामध्ये साक्षीदार आहे, कारण माझ्या पक्षाचे नेते मला सांगू शकत नव्हते की या ठिकाणी तू तो हट्ट सोड, परंतु यांच्याही पक्षाचे नेते त्या ठिकाणी माझ्यावर दबाव आणू शकत नव्हते की आमच्यासाठी हा हट्ट सोडा.
शेवटी हा तिढा कुठेतरी सुटला पाहिजे, कारण महायुती जिंकली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यापेक्षा माझ्या तालुका माझा तालुका हा विकासाच्या प्रक्रियेमध्ये राहिला पाहिजे, प्रवाहामध्ये राहिला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि त्याच्यानंतर मी स्वतः वालावलकरजींना आणि दीपकभाईंना बाहेर घेतलं आणि त्यांना सांगितलं, चला एक पाऊल आपण मागे घेऊ, आम्ही तुळस मतदारसंघ सोडतो, त्याचे काही जे चांगले वाईट परिणाम होतील ते भोगायला आम्ही तयार आहोत, परंतु युती तुटता नाही. आणि मग त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तळवडा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आला आणि मग तुळस मतदारसंघ शिवसेना पक्षाला आपल्याला सोडावा लागला. आणि त्याच्यानंतर सगळ्या राजकीय घडामोडी चालू झाल्या, उमेदवार निश्चित झाले, सगळ्याच पक्षांमध्ये आपापल्या परीने इच्छुक उमेदवार होते, अपक्षाने अपक्षाच्या पद्धतीने आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. आणि त्याच्यानंतरच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा असं लक्षात आलं की आता मनिष दळवी या आडेली मतदारसंघाचा उमेदवार असणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला उमेदवारी भारतीय जनता पार्टीची जाणार नाही, कारण आदरणीय प्रदेश अध्यक्षांपासून आदरणीय राणे साहेबांपर्यंत किंवा त्याही खाली आल्यानंतर सगळ्याच नेते मंडळींनी या नावाला पहिली पसंती दिलेली आहे, त्याच्यामुळे तिथे काही पर्याय चालणार नाही. अशा प्रकारचं ज्यावेळी गोष्ट लक्षात आली तेव्हा तेव्हा या जिल्ह्यामध्ये काही ज्या ज्या शक्ती किंवा जिल्ह्याच्या बाहेरच्या शक्ती, काही धनशक्ती, या सगळ्यांना असं वाटायला लागलं की कुठेतरी हा वारू आपण रोखला पाहिजे, कारण हा आपल्यासाठी भविष्याचा त्रासदायक विषय होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातनं मग हालचाली या मतदारसंघामध्ये सुरू झाली. आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू पुढच्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा करत करत जेव्हा आम्ही दोडामार्गच्या माटणे मतदारसंघापर्यंत पोहोचलो तेव्हा एकूण मतदारसंघाची संख्या जुळता जुळेना आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणीतरी माघार घेतली पाहिजे होती. एकतर शिवसेना पक्षाने घेतली पाहिजे, एकतर भारतीय जनता पार्टीने घेतली पाहिजे, अशा प्रकारची वेळ आली. आणि सकाळी अकरा वाजल्यापासून चाललेली चर्चा ही संध्याकाळी साडेपाच सहाच्या पर्यंत सुद्धा सुटत नव्हती. आणि त्यावेळी एक भूमिका मी घेतलेली होती आणि मला वाटतं वालावलकरजी त्याच्यामध्ये साक्षीदार आहे, कारण माझ्या पक्षाचे नेते मला सांगू शकत नव्हते की या ठिकाणी तू तो हट्ट सोड, परंतु यांच्याही पक्षाचे नेते त्या ठिकाणी माझ्यावर दबाव आणू शकत नव्हते की आमच्यासाठी हा हट्ट सोडा. शेवटी हा तिढा कुठेतरी सुटला पाहिजे, कारण महायुती जिंकली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यापेक्षा माझ्या तालुका माझा तालुका हा विकासाच्या प्रक्रियेमध्ये राहिला पाहिजे, प्रवाहामध्ये राहिला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि त्याच्यानंतर मी स्वतः वालावलकरजींना आणि दीपकभाईंना बाहेर घेतलं आणि त्यांना सांगितलं, चला एक पाऊल आपण मागे घेऊ, आम्ही तुळस मतदारसंघ सोडतो, त्याचे काही जे चांगले वाईट परिणाम होतील ते भोगायला आम्ही तयार आहोत, परंतु युती तुटता नाही. आणि मग त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तळवडा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे आला आणि मग तुळस मतदारसंघ शिवसेना पक्षाला आपल्याला सोडावा लागला. आणि त्याच्यानंतर सगळ्या राजकीय घडामोडी चालू झाल्या, उमेदवार निश्चित झाले, सगळ्याच पक्षांमध्ये आपापल्या परीने इच्छुक उमेदवार होते, अपक्षाने अपक्षाच्या पद्धतीने आपापले उमेदवारी अर्ज सादर केले. आणि त्याच्यानंतरच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा असं लक्षात आलं की आता मनिष दळवी या आडेली मतदारसंघाचा उमेदवार असणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला उमेदवारी भारतीय जनता पार्टीची जाणार नाही, कारण आदरणीय प्रदेश अध्यक्षांपासून आदरणीय राणे साहेबांपर्यंत किंवा त्याही खाली आल्यानंतर सगळ्याच नेते मंडळींनी या नावाला पहिली पसंती दिलेली आहे, त्याच्यामुळे तिथे काही पर्याय चालणार नाही. अशा प्रकारचं ज्यावेळी गोष्ट लक्षात आली तेव्हा तेव्हा या जिल्ह्यामध्ये काही ज्या ज्या शक्ती, जिल्ह्याच्या बाहेरच्या शक्ती, काही धनशक्ती, या सगळ्यांना असं वाटायला लागलं की कुठेतरी हा वारू आपण रोखला पाहिजे, कारण हा आपल्यासाठी भविष्याचा त्रासदायक विषय होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातनं मग हालचाली या मतदारसंघामध्ये सुरू झाली. याची जाणीव हळूहळू येत होती, कारण खरं तर कार्यकर्ता, इथला मतदार, इथला सहकारी माझा, इथले सगळे कार्यकर्ते मनापासून कामाला लागलेले होते. ते आपल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवणं असेल, प्रचार यंत्रणेची कार्यपद्धती लावणं असेल, मतदारापर्यंत पोहोचणं असेल, मतदारापर्यंत आपली भूमिका सांगणं असेल, या सगळ्या गोष्टी हळूहळू योग्य पद्धतीने योग्य वेगामध्ये चालू होत्या. आणि हे चालू असताना रोज मला जाणवत होतं की इथे नेमकं काय चाललंय, हा तालुका, या तालुक्याची राजकीय परिस्थिती बिघडवण्यासाठी कोण कुठे कुठे प्रयत्न करतोय. आणि हे फक्त आडेली मतदारसंघातच नाही, तर मग तुळसमध्ये असेल, उभादंडामध्ये असेल, रेडीमध्ये असेल, मापणमध्ये असेल. आता पण तुम्ही आपण सगळे बघता की ज्या निवडणुका आता काल अंतिम झाल्या, उमेदवार काल अंतिम झाले, आणि काल उमेदवार अंतिम झाल्यानंतरचे जर साधारणतः चित्र आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खरं तर अशा कुठल्या शक्तींचं पाठबळ नसतं, तर या तालुक्यातल्या जवळपास तीन ते चार मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य बिनविरोध झाले असते आणि पंचायत समितीमध्ये सहा सदस्य हे बिनविरोध शंभर टक्के झाले असते आणि झालेले होते जवळपास, अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणजे या जिल्ह्यामध्ये असा एक इतिहास तयार झाला असता की असं सुद्धा एखाद्या तालुक्यामध्ये होऊ शकतं आणि तशी परिस्थिती होऊ नये, कारण त्या परिस्थितीपर्यंत हा तालुका आम्ही खरं तर घेऊन आलेलो होतो. आज हे बोलायला काही हरकत नाही, तशी परिस्थिती निर्माण झालेली होती, तशा उमेदवारांच्या त्या ठिकाणी कमिटमेंट झाल्या होत्या, सगळ्यांनी आपापली भूमिका मांडली होती. कारण सगळ्यांचं म्हणणं असं होतं, विरोधी पक्षाच्या लोकांचं सुद्धा असं म्हणणं होतं की आपला तालुका हा विकासाच्या प्रवाहात राहिला पाहिजे, त्याच्यासाठी लागलं तर एक पाऊल आम्ही मागे जातो, परंतु तुम्ही कोण उमेदवार तो सांगा, त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देतो. अशा प्रकारची भूमिका घेत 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 सगळे मतदारसंघ त्या ठिकाणी व्यवस्थित शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेले होते. आणि ही ज्यावेळी गोष्ट हळूहळू बाहेर यायला लागली की आज वेंगुर्ला तालुका हा कदाचित बहुतांशी जागांवर बिनविरोध होतो आहे, बिनविरोध होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी काही पावलं उचलली जात आहेत आणि जर समजा काही जागांवर बिनविरोध नाही झाला तरी सुद्धा महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी विजयाच्या बाजूने किंवा दिशेने घोडदौड करतील आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आणि हे सगळं झालं तर याचं श्रेय नेमकं कोणाला जाईल आणि मग हे श्रेय गेलं तर भविष्यात काय होईल याच्या पडद्यामागे सगळ्या हालचाली चालू झाल्या. त्या चालू झाल्यानंतर मी ज्या पातळीवर हे मांडलं पाहिजे त्या ठिकाणी मी जाऊन मांडलं, कारण माझा अंतिम नेता नारायणराव राणे साहेब आहे. त्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की पूर्ण वेळ मी या मतदारसंघामध्ये अडकून पडत जातोय की काय, आणि मला बाकीच्या मतदारसंघातले किंवा बाकीच्या तालुक्यातल्या इतर भागातले प्रश्न सोडवण्यासाठी वेळ मिळत नाहीये आणि तिथे जर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर फक्त एक जिल्हा परिषद सदस्य येईल आणि उरलेले जातील, हे माझ्यासाठी खूप वेदनाकारक असेल. त्याच्यानंतर मी जिल्हाध्यक्ष महोदय असतील किंवा काशेकरजी या सगळ्यांबरोबर मी चर्चा केली आणि शेवटी दीड वाजता दीड पावणे दोनच्या दरम्यान त्या निर्णयापर्यंत आलो. खरं तर सविता नाईक मॅडम यांना माहिती पण नव्हतं की असा काय हालचाली होत आहेत. इतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतल्या मतदारसंघातल्या उमेदवारांना मागे घेण्यासंदर्भात ते सगळेजण माझ्या समोर येऊन बसलेले होते आणि त्यावेळी माझ्यासाठी त्यांच्याकडे बोलण्यासाठी पाच मिनिटं सुद्धा वेळ नव्हता, कारण निर्णय शेवटी घेणं आवश्यक होतं. एकतर आपला बळी द्यावा लागेल, नाहीतर उरलेल्या माझ्या चार सहकाऱ्यांचा बळी द्यावा लागेल, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या समोर होती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपला बळी गेला तरी चालेल, परंतु आपल्या सहकाऱ्यांचा बळी जायला द्यायचा नाही. आपले बाजूचे सहकारी सुद्धा त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे, महायुती विजयी झाली पाहिजे. आणि या भूमिकेतनं मी शेवटी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी हा निर्णय घेतला आणि माझी उमेदवारी मागे घेतली. आतापासून कुठल्याही प्रकारचा मतभेद, कुठल्याही प्रकारचा मानपान मला नेत्यांनी विचारलं नाही, मला पक्षाने विचारलं नाही, मला अजून कोणीतरी विश्वासात घेतलं नाही, माझ्याकडे हा विषय पोचला नाही, माझ्या हातातनच काही गेलं नाही, माझ्या थ्रूच ते गेलं पाहिजे होतं, अशा सगळ्या ज्या गोष्टी असतील या या क्षणापासून आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतील. आताच्या क्षणापासून ही निवडणूक तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्या खांद्यावर घेऊन या वेंगुर्ला तालुक्याच्या यशाचे भागीदार बनण्यासाठी आताच्या मिनिटापासून पाच तारीखला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जे जे योगदान देणं शक्य आहे, ज्या ज्या प्रकारचं योगदान देणं शक्य आहे, ज्या ज्या पद्धतीची मेहनत घेणं शक्य आहे, त्या त्या प्रकारची मेहनत आपल्याला सगळ्यांना करायची आहे. आणि मग सात तारीखला आपल्याला गुलाल उधळायचा आहे. आणि मग आठ तारीखला या संदर्भातलं जी जी काय भूमिका तुम्हाला वाटते आहे की असं मनीषचं का झालं, असा मनीषने निर्णय का घेतला, असा नेमका दबाव कोणाचा आला, अशी घटना कशामुळे घ्यावी लागली, त्याची पुसटची कल्पना आपल्याला जरी आता मी दिलेली असेल तरी या संदर्भातली अधिकृत भूमिका, अधिकृत सगळ्या गोष्टी ज्या ज्या पडद्यामागे घडल्या आहेत, ज्या ज्या घडवण्यासाठी जे जे मंडळी काम करत होती, या सगळ्यांची नावानुसार सगळ्या गोष्टी येत्या आठ तारीखला मी निश्चितपणे तुमच्या अपेक्षेनुसार त्या ठिकाणी मी जाहीर करणार, याची तुम्ही खात्री बाळगा.